श्री गणेश पुराण. आज आपण श्री गणेश पुराण ऐकणार आहोत. उपासना खंड आणि अध्याय पहिला, सोमकांत राजाची कथा आज आपण ऐकणार आहोत. गणेश पुराण हे मराठीतून जास्त काही ऐकायला भेटत नाही, त्यामुळं म्हटलं चला आपण गणेश पुराण वाचूयात. तर आपण अध्यायाला सुरुवात करूयात. गणपतीला पहिला नमस्कार करू आणि आपण आपल्या अध्यायाला सुरुवात करूयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. याचा अर्थ असा, वक्रतुंड असलेल्या, थोराड शरीर असलेल्या, कोटी सूर्याप्रमाणे तेज असलेल्या हे देवा गणेशा, माझी सर्व कार्य नेहमी निर्विघ्न कर. आपण त्या गणेशाला आपण वंदन करतो पहिलं आणि आपण त्याला नेहमी प्रार्थना करतो, हे गणेशा की माझं सगळं व्यवस्थित होऊ दे, घरावरती कुठलंही विघ्न येऊ देऊ नकोस, असं आपण नेहमी त्याला प्रार्थना करत असतो. कुठलंही कार्य करताना आपण त्याला नमन करून मगच आपण आपल्या पुढची सुरुवात करत असतो. मस्तकाला सेंदूर लावलेल्या श्री गजाननाचा जय जयकार असो. सूर्य ज्याप्रमाणे अंधाराचा नाश करतो त्याप्रमाणे गणपतीच्या पदकम पदकमलाच्या स्मरणाने विघ्नांच्या राशीचा नाश होतो. प्राचीन काळी अखंड बारा वर्षे चालणारे सत्र शौनक ऋषींनी चालू केले होते. तेथे पुराण सांगणारे सूत व अनेक विद्वान रसिक आणि श्रद्धावंत ऋषीमंडळीही आली होती. त्या सत्रात श्रोत्यांच्या मनोरंजनासाठी आणि त्यांना नवीन ज्ञान मिळावे म्हणून सूत अनेक पौराणिक कथा व उपकथा सांगत असत. अशा अनेक सुतांनी अशा प्रकारे सुतांनी अठरा महापुराणे सांगितली. पुराणे ऐकून तृप्त झालेले ऋषी सुतांना म्हणाले, आपल्यासारखा सरस्वतीची कृपा असलेला वक्ता खरोखरीच दुर्मिळ आहे. आमच्या पूर्व पुण्याईनेच आम्हाला तुमचा सहवास घडला. आम्ही तुमच्या मुखातून अठरा पुराणे ऐकली आणि त्यामुळे आम्ही पापमुक्त झालो. आम्ही धन्य ठरलो. आता अशाच काही पुण्यकथा सांगून आमच्या जन्माचे सार्थक करा. हे ऐकून आनंद झालेले सूत त्या ऋषींना म्हणाले, आपण सर्व मंडळी थोर व भाग्यवंत आहात. तुमच्या प्रश्नाने मला फार आनंद होत आहे. तुमच्यासारख्या श्रोत्यांना पुराणकथा सांगण्यात मला विशेषच आनंद वाटतो. आजपर्यंत तुम्हाला मी अठरा महापुराणे सांगितली, तशीच आणखी अठरा उपमहापुराणे तुम्हाला सांगण्याची माझी इच्छा आहे. या अठरा उपपुराणात नरसिंह, नारदीय व गणेश ही सर्वश्रेष्ठ पुराणे आहेत.
यापैकी प्रथम मी तुम्हाला गणेश पुराण सांगणार आहे. हे पुराण मृत्यूलोकात नुसते ऐकणेही दुर्लभ आहे. चार मुखांचा ब्रह्मदेवही जिथे गणपतीचे संपूर्ण वर्णन करू शकत नाही, तिथे मी गणेशाचे महात्म्य काय वर्णन करणार? सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय करणारे ब्रह्म, विष्णू व महेश हे गणेशाच्या कृपेनेच आपले नेमलेले कार्य पार पाडित असतात. पंचमहाभूतेही याच गणेशाच्या आज्ञेने आपापली काम करत असतात. माझ्या अल्पमतीप्रमाणे मी हे गणेशाचे महत्त्व तुम्हाला संक्षेपाने सांगणार आहे. आपण हे श्रद्धेने ऐकावे. हे गणेश पुराण महर्षी प्रथम महर्षी व्यासांनी भृगुला, भृगुने सोमकांत राजाला व सोमकांताने हे सर्व लोकांना सांगितले. आता मी तुम्हाला गणेश पुराणातील सोमकांत राजाची कथा सांगतो, ऐका. सौराष्ट्र देशात देवनगरामध्ये पूर्वी सोमकांत नावाचा एक राजा होऊन गेला. तो धर्मनिष्ठ व अर्थासह वेद जाणणारा होता. त्याच्याकडे चतुरंग सैन्य होते. बुद्धीने तो बृहस्पतीसारखा होता. त्याचे ऐश्वर्य कुबेरालाही लाजवणारे होते. तो क्षमाशील आणि तेजस्वी असा होता. त्या सोमकांत राजाचे विद्याधीश, रूपवान, क्षेमंकर, ज्ञानगम्य आणि सुबल अशा नावाचे पाच प्रधान होते. ते सर्व कुशाग्र बुद्धीचे आणि अतुल पराक्रमी होते. शिवाय ते सर्व राजकारणात अत्यंत दक्ष होते. त्यांनी आसपासचे अनेक प्रदेश जिंकून सोमकांताचा राज्यकारभार चातुर्याने चालवला होता. त्या सोमकांत राजाची सुधर्मा नावाची राणी होती. ती अत्यंत सुंदर आणि पतिव्रता होती. ती धर्मशील व अतिथीचे स्वागत करणारी होती. अशा या धर्मपरायण दाम्पत्याला एक बुद्धिमान मुलगा होता. त्याचे नाव हेमकंठ. त्याच्या अंगी दहा हजार हत्तीचे बळ असून तो अत्यंत बलशाली होता. अशा प्रकारे चतुर्प्रधानासह आणि पत्नी व पुत्रा यासह त्या पराक्रमी राजाने मोठमोठे यज्ञयाग करून पुष्कळ वर्ष राज्य केले होते.